देगलूर बिलोली भागातील लोकांना रोजगार हमी स्थलांतर उद्योग कारखाने व दर्जेदार शिक्षण क्षमता वाढवण्यासाठी बिलोली परिसरात तेलंगणाच्या धर्तीवर सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन करणार असे आवाहन अपक्ष उमेदवार मधुजी गिरगावकर यांनी केलं देगलूर येथील आयोजित केलेल्या भूत प्रमुख मेळाव्यात ते बोलत होते यावेळी मधुजी गिरगावकर म्हणाले देगलूर बिलोली तालुक्यातील हाणेगाव करडखेल मरखेल कुंडलवाडी येथे मोठी बाजारपेठ आहे पण उद्योग कारखाने व रोजगार नसल्याने या भागातील जनता स्थलांतरित होत आहे सोबतच दर्जेदार शिक्षण तांत्रिक शिक्षण व मोठा प्रकल्प उभारणे आवश्यक असून यासाठी मला प्रशासकीय अनुभव असल्याने मी या भागात विकास करू शकतो असे मधुजी गिरगावकर यांनी आवर्जून सांगितले मधु गिरगावकर यांच्याकडून खूप अपेक्षा वाढल्या आहेत गिरगावकरांचा उच्च शिक्षण आणि त्यांचा स्वभाव याबद्दलही मतदारांनी पसंती दिली अपक्ष उमेदवार मधु गिरगावकर यांचे निकटचे कार्यकर्तेही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत देगलूर बिलोली ते मतदार संघ पिंजून काढण्यासाठी येत असून घरोघरी भेटी देऊन मतदारांशी संवाद साधत आहेत उमेदवारी मागितलेली आहे परंतु ती मला मिळालेली नाही परंतु माझ्या शिक्षकांनी माझ्या मित्रमंडळांनी सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी आग्रह केलेला आहे पण आपण जसं म्हणाला की मागील चार निवडणुका आजी आणि माझी यांच्या भोवतालीच फिरत आहे त्यामध्ये आणि विकास मात्र काहीच झालेला नाही इतिहासात नोंद व्हावी असं एकही एक कुठलं शैक्षणिक सामाजिक केंद्र या ठिकाणी निर्माण झालेले नाही तर तरी परंतु नवीन चेहऱ्याने नवीन लोकांनी जर उमेदवारी मागितली तर दिली जात नाही किंवा त्यांच्याबद्दल जो असंतोषाचा विचार करून ते बदललंही जात नाही तर परंतु त्यांनाच वारंवार तिकीट दिली जाते आणि हे आजी आधी माझी आहेत आमदार पुत्र आहेत खरं म्हणजे ते या बाबतीमध्ये विकासापासून या, या मतदारसंघाला गोसोदूर ठेवलेले आहे आणि जेव्हा आपण पिढीचा जर विचार केला तर बारा दहा ते बारा वर्षाच्या कालावधीला एक पिढी म्हणतो म्हणजे पंचवीस ते तीस पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये तरुणांना हाताला काम आणि डोक्याला सुद्धा काम मिळालं पाहिजे ही भूमिका असते त्या कालावधीमध्ये त्यांना जर ते यथोचित ना काम नाही मिळालं तर त्यांची शारीरिक ऊर्जा जे आहे ते कसं करणार तर त्यांची शारीरिक ऊर्जा ते शारी नष्ट करण्यासाठी त्यांनी काय करतात तंबाखू खातात गुटखा खातात दारून पितात व्यस्ना नेता लागते त्याच्यातून नैराश्य येते आणि एका वस्तूशी गाठली किंवा चाळीसशी गाठली तर त्याच्यातून नाविन्यपूर्ण पूर्ण करण्यासारखं त्यांच्याकडे कुठलं कर काही नसते उरलेले आयुष्य ते अंतिम टप्प्यात म्हणून घेतलेले असते मग या कालावधीमध्ये पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये काही उद्योग आधी आणि माझी आमदारांनी केलेले नाही तर मला यातून काय म्हणायचं आहे की एक पिढी जी आहे ती बर्बाद झालेली आहे एक पिढी या विकासापासून वंचित राहिलेली आहे एवढं महान चुकीचं काम या आधी माझी आमदाराकडून झालेलं आहे आणि तरी पण त्यांनाच उमेदवारी देते म्हणजे जनतेला सुद्धा या ठिकाणी बेटीस धरले जात आहे बुद्धिबळाच्या डावामध्ये जसं चेकमेट केले जाते त्या पद्धतीने मतदाराला या ठिकाणी चेकमेट करून विकास कामापासून वंचित ठेवलं जात आहे तर या चेकमेटमधून बाहेर पडण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी विचार केलेला आहे आणि मला या हा जो विचार आहे मी मागील दोन वर्षापासून विकासाचा मुद्दा मी येडूरपासून कुनमुपर्यंत पूर्ण मी दोन ते तीन वेळेस प्रचार केलेला आहे नवे लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत माझ्याकडं दहा ते बारा जर व्यक्ती त्यांचे प्रश्न घेऊन समस्या घेऊन जर आलेले असतील किमान माझे साठ ते सत्तर टक्के प्रश्न सोडवण्यामध्ये येश आलेला आहे या भागामध्ये आता जे मी जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हा जवळपास माझ्याकडं शंभर आधी माझी सरपंच प्रवेश केलेला होता पण त्यांनाही असं वाटलं की माहीत बदलगिरी गावकर यांना उमेदवारी मिळून मिळेल म्हणून त्यांनी प्रचंड पाठिंबा या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी माझ्या पाठीस दिला होता पण उमेदवारी मिळाली नाही तरी पण त्यांचा पाठिंबा माझ्या पाठीमागे आहेच परंतु फक्त ते दिसत नाही सर देगलू बिलुली मतदारसंघाच्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार देगलूर बिलुली विधानसभा मतदारसंघातील या भागाचा विकास व्हावा सामाजिक शैक्षणिक व्यापारी दृष्टीकोन विकास व्हावा या भागातील तरुणांना रोजगार मिळावा महिलांचे योगाचे प्रश्न सुधारे यासाठी मी ही निवडणूक आहे त्या आणि या निवडणुकीमध्ये मी जे चिन्ह निवडलेले आहे ऊसधारी शेतकरी ऊस ऊसधारी शेतकरी

तरा तरा या भागातला पाण्याचा वापर करून सातर्थ्यांची निर्मिती करून आणि या भागातला शेतकरी हा ऊसधारी शेतकरी झाला पाहिजे हे माझं लक्ष आहे आणि हे लक्ष पूर्ण करण्यासाठी आणि या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये माझं जे चिन्ह आहे ऊसधारी शेतकरी या चिन्हावर लघु नंबरचे हे दाखवून त्याला आशीर्वाद द्यावा असे मी या मतदारसंघातील तमाम मतदान पंत बघितले ना नम्र विनंती करतो